का तर या परिसरातील नव्हे तर महाराष्ट्रातील एक नामांकित आयोजन म्हणून या स्पर्धेकडे पाहिलं जायचं. आणि आज याच अचानकच्या मैदानावरती आणखीन एक या विभागाची मानाची, सन्मानाची, अभिमानाची स्पर्धा म्हणजे सोनाई प्रतिष्ठान आयोजित भव्य दिव्य ही नाईट स्पर्धा सचिन दादा तांडेल यांच्या माध्यमातून पुरस्कृत करणारी ही स्पर्धा आणि हे पहिलं पर्व आहे. परंतु इथे आलेल्या प्रत्येक प्रेक्षकाला वाटत असेल ही स्पर-, या स्पर्धेची परंपरा गेले कित्येक वर्षानुवर्षे चालत आली असावी असे असं या ठिकाणी आयोजन मात्र सचिनदादा तांडेल, समीरजी तांडेल आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. आणि काल एक खूप चांगला त्यांनी पायंडा आज प्रत्येक आयोजकांसमोर ठेवला आहे. जितके डॉट बॉल या स्पर्धेमध्ये येतील त्याच्या दुप्पट तिप्पट तिपटीने मात्र गरजू विद्यार्थ्यांना वह्यांचं वाटप केलं जाईल. पुन्हा एकदा आखूड टप्प्याचा बॉल आणि त्याच्यावरती प्रहार. बॉल चालला डीप बॅकवर्ड स्क्वेअर लेगला, one bounce over the line, सीमा पार, रन्स मधील चार, चौका. पुढच्या बॉलवरती तरी देखील चौकार आला तर मात्र अजयजी बागीत साहेब आजिवलीचे एक सुप्रसिद्ध उद-, युवा उद्योजक यांच्या वतीने तब्बल तीन हजार या ठिकाणी फलंदाजांना मिळतील. आणि बघा या इनिंगचा मयूरने आम्हाला माहिती दिली आहे, एकही सिंगल नाहीये, दोन षटकार दोन चौकाराच्या मध्ये वीस धावा धावफलकावरती आल्या. टार्गेट चेस करायचा अठ्ठावन्न आणि अजूनही विजयासाठी आपण जर पाहिलं अडतीस धावांची गरज आहे. धनंजयवरती आक्रमण चढवलंय मैदानाच्या आतमध्ये अल्पेश पवार या फलंदाजाने आक्रमक झालाय. Once again lofted on drive, ball back drive, ball निघालाय दणदण करत लॉंग ऑनला. हा सलगचा तिसरा चौकार आणि तब्बल तीन हजाराचा मानकरी राहिलाय अजयजी बागीत यांच्या वतीने अल्पेश पवार हा खेळाडू. खेळाडूसाठी म्हणजे कमबॅक करून देईल, पण त्याच्या अगेन्स्ट मात्र तिसऱ्या क्रमांकावरती आलेला खेळाडू अल्पेश पवारने सलग तीन चौकार ठोकत आता डेरोली संघाचे धाबे दणाणून सोडले त्या खेळाडूने. कौतुकास्पद कामगिरी अल्पेश पवार कडून होत असताना ब्लाइंड स्ट्रोक लाऊड ऑफिस झाली आहे. लेग बिफोर the wicket साठी प्रत्युत्तर दिलंय. खेळाडू बाद, मैदानाच्या बाहेर जावं लागेल अल्पेशला. आणि इथे मात्र पंचांनी लेग बिफोर the विकेटच्या स्वरूपात एल बी डब्ल्यू घोषित केलं. अल्पेश चाललाय मैदानाच्या बाहेर. दुसरा धक्का असेल टीम वयालला.
साठी शॉर्ट बट स्वीट इनिंग त्याने साकारली. वयालगावचे आमचे उत्तम समालोचक पॅडी पवार, शुभम म्हात्रे यांचा देखील मी आवर्जून उल्लेख करेल. या स्पर्धेचा आनंद घेत असताना त्यांचं देखील स्वागत. नवीन खेळाडू मैदानाकडे चाललाय विजय पवार. विजयावरती शिक्कामोर्तब करून मैदानाच्या बाहेर येईल का हा खेळाडू? कारण एकोणीस बॉलमध्ये चौतीस. आता हा सामना आता थोडासा आपण जर पाहिला बॅलन्स झालाय. दोलायमान परिस्थितीमध्ये आपण झुकलेला पाहू शकाल, कारण आता एकोणीस बॉल विजयासाठी चौतीस. कमबॅक करतो मैदानाच्या आतमध्ये डेरवली संघ. या मॅचमध्ये कमबॅक होईल का हे पाहावं लागेल. एकोणीस बॉल चौतीस तर समीकरण इथे आपण येताना पाहताय. आजच्या रात्रीमधला पहिल्या फेरीमधला हा चौथा सामना. यानंतर दुसऱ्या फेरीला सुरुवात होईल. सामने चार षटकांचे असतील. याही वेळेला आपण पाहिला ऑन साईडला ऑन the rise खेळायचा प्रयत्न, फटका फसला, झेल खाली क्षेत्ररक्षक. आता दबाव वाढेल. बघा सलग तीन षटकार, सलग तीन विकेट आणि अर्धशतकासाठी पारितोषिक आहे. सलग तीन षटकार, तीन चौकारासाठी तीन हजार आणि अर्धशतकासाठी तब्बल पाच हजार अजयजी बागीत यांच्या वतीने पारितोषिक आलं. आणि मैदानामध्ये आता ट्विस्ट निर्माण झालं. अठरा बॉल चौतीस समीकरण. मार्कवर त्याला हे षटक फार महत्वाचं, कारण या मॅच मध्ये आता तेजस देशमुखची कामगिरी महत्वाची राहील. आता इथून पुढे तीन षटकांमध्ये नवीन खेळाडू मैदानाकडे दाखल होता. आपण पाहता गणेश पवार इडट नंबर फाईव्ह पाचव्या क्रमांकावर दाखल झाले. अठरा बॉल चौतीस हे समीकरण या मॅच मध्ये आपण पाहताय. खूप चांगली आउटफील्ड मैदानाचे लॉंग विकेट, लॉंग बाउंड्रीज असताना देखील पहिल्या सामन्यापासून अगदी आजच्या सामन्यांपर्यंत आपण जर पाहिलं तर हायेस्ट टोटल हे पाहायला मिळाले. षटकार चौकारांचे आविष्कार हे या स्पर्धेमध्ये आपण पाहिले. एकोणपन्नास धावांच्या इनिंग तीन आपण पाहिल्या.
याही वेळेला खोलात टाकला बॉल, ऑन साईडला ड्राईव्ह करत असताना TEJAS DESHMUKH हा खेळाडू लॉंग ऑन मध्ये फिल्डर आहेत, त्यांच्या दिशेने फटका, सिंगल आली आहे. आता कमबॅक करण्याची नामी संधी आहे डेरोली संघाला आणि या क्षणात जर का आणखीन एखादा विकेट मिळाला तर मात्र दबाव वाढेल पुन्हा एकदा VAYAL संघावरती. सामना आपण जर पाहिला या मॅचमध्ये आपण जर पाहिला अप अँड डाऊन्स, चढ उतार हे तुम्हाला पाहायला मिळाले. सुरुवातीच्या पहिल्या षटकामध्ये आक्रमण, सेकंड ओव्हरमध्ये देखील तीन चौकार पाहिले, परंतु विकेटही गमावल्या. याही वेळेला कॉपी बुक स्टाईलने खेळतापर्यंत शॉर्ट एक्स्ट्रा कव्हरला बॉल फील्ड केलाय. इथे मात्र सिंगल रन या ठिकाणी मिळेल, सिंगल डबल असं म्हणतात ना, पुश करो और खुश रहो, असंच काहीतरी चित्र मात्र मैदानामध्ये पाहायला मिळालं. पहिल्या दोन बॉलवरती चिंता वाढली आता VAYAL संघाच्या खेम्यामध्ये, कारण TEJAS DESHMUKH हा खरं या सामन्याचा की फॅक्टर आहे. जितका वेळ विकेटवरती घालवेल तितक्या धावा येतील. Short of length ball, loud appeal झाली होती, दबाव पंचांमध्ये टाकलाय, परंतु दोन ऑफिशियल पंच आमचे खरं तर पारंगे ब्रदर्स आणि एका बाजूला आमचे नरेशजी म्हात्रे यांना पण पाहताय चांगलं कॉन्ट्रीब्युशन या स्पर्धेला. या परिसरामध्ये कोणत्याही स्पर्धा असू द्या, नेहमी त्यांचं चांगलं कॉन्ट्रीब्युशन राहिलंय. ॲज अ अंपायर्स म्हणून त्यांची भूमिका तितकीच निर्णायक राहिली. स्वीप केला बॉलला, पायावरती फुलटॉस टाकला तर लो फुलटॉस, दिशा दिली आहे आणि इथे मात्र सिंगल आली आहे. आता हळूहळू आपण जर पाहिलं या मॅचमध्ये डेरोली संघ शिरकाव करतोय, कारण चौदा चेंडूमध्ये विजयासाठी एकतीसचं समीकरण, हे समीकरण होतं खरं तर आपण पाहिलं चावणे विपक्ष जांभिवली संघाच्या दरम्यान आणि त्या ठिकाणी ओमकार गावडे हा खेळाडू वन मॅन आर्मी शेवटपर्यंत उभा राहिला आणि सामना जिंकूनच त्याने मैदान सोडलं. वेल फिनिशर त्याने भूमिका साकारली, तशी भूमिका आता एका खेळाडूला साकारली लागेल तर एका बाजूला विकेट हवेत फिल्डिंग करणाऱ्या डेरवली टीमला. चौदा एकतीस. यावेळेसचा बॉल हलकीशी कडा घेत बॉल निघाला मागे, घाई झाली आहे, थ्रो झाला असा ती अतिशय ॲक्युरेट, तर मात्र कदाचित आणखीन एखादी विकेट मिळाली असती किंवा एक रन महत्वाची वाचवता आली असती. गणेश पवार हा खेळाडू, सिंगल आली. आता तेरा बॉल, विजयासाठी तीस धावांचं समीकरण, तेरा चेंडूमध्ये तीस हे कॅल्क्युलेशन या मॅचमध्ये आहे. मॅच ऑन आहे, दबाव वाढत चालला VAYAL संघावरती, परंतु अजूनही मैदानामध्ये उभा आहे TEJAS DESHMUKH हा खेळाडू, सलामीवीर, आघाडीचा ओपनिंग ब्लास्टर, विध्वंसक खेळाडू, तो मात्र स्ट्रायकिंग एंडला. या ओव्हरचा शेवटचा बॉल जर इथे विकेट मिळाला तर डेफिनेटली या दबाव पूर्णपणे वाढेल VAYAL संघावरती. पाडलाईनचा बॉल होता, कमबॅक केलं या षटकामध्ये विनायक धुमालने, ग्रेट कमबॅक, फक्त चारच धावा दिल्या. आता बारा मध्ये मैदानाच्या आतमध्ये बनवायच्या तब्बल VAYAL संघाला विजयासाठी तीस धावा, बारा बॉल तीस. चला फिल्डिंग लावून घ्या, पण अधिकचा वेळ घ्यायचा नाही प्लीज.
आहो सरपंच.
सचिनजी तांडेल, त्याचबरोबर आपण पाहताय खरं तर या विभागाचे अध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे. चला पाणी घेऊन चला मैदानाकडे. एकशे नव्वद मतदारसंघाचे कार्यसम्राट दमदार आमदार महेश बालदी साहेबांच्या अगदी जवळचे सहकारी, विश्वासू सहकारी म्हणून ज्यांच्याकडे सन्मानानं पाहिलं जातं, त्यांच्या वतीने आपण पाहताय आज या मैदानामध्ये अप्रतिम दर्जाचं आयोजन. आणि बघा फलंदाजांना सुवर्ण संधी आहे. स्वप्नील राऊत माजी ग्रामपंचायत सदस्य वासंबे यांच्या वतीनं सलग तीन षटकार पंधराशे रुपयाचा कॅश प्राईज प्रत्येक मॅचसाठी. आज आमचे समालोचक मानस मनोरे त्यांचा देखील वाढदिवस आहे, त्यांना देखील वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. खरं तर खूप चांगली स्पर्धा बघा, आपण अधिकचा वेळ घेऊ नका, विनंती राहील प्रत्येक टीमला थोडं सहकार्य करा. अचानकचं मैदान म्हटलं की नेहमी प्रेक्षकांची गर्दी, हे खरं तर समीकरण नेहमी राहिलं. आणि या स्पर्धेला पहिल्या सामन्यापासून अगदी शेवटच्या क्षणापर्यंत उपस्थित राहणारे सर्व प्रेक्षक मायबाप, त्यांचा देखील आम्ही स्पर्धेचे प्रमुख शिल्पकार सचिनदादा तांडेल, समीरजी तांडेल आणि त्यांचे सर्व सहकारी यांच्या वतीनं मी मनापासून त्यांचा आभार व्यक्त करील. आणि त्याच वेळेला आपण पाहता ट्वेंटी फोर लाईव्ह इव्हेंट या चॅनलच्या माध्यमातून घर बसल्या जितके व्ह्युअर्स या स्पर्धेचा आनंद घेत आहेत त्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. या स्पर्धेला ग्लॅमर प्राप्त करून देण्याचं काम या ट्वेंटी फोर लाईव्ह इव्हेंट चॅनलने केलंय. या वाहिनीच्या माध्यमातून होताना आपण पाहताय सलग तीन षटकारांसाठी अजयजी भागीत यांच्या वतीनं तीन हजार आणि त्याच वेळेला स्वप्नील राऊत माजी ग्रामपंचायत सदस्य वासंबे यांच्या वतीनं दीड हजार, सलग तीन विकेटसाठी अजयजी भागीत यांच्या वतीनं तीन हजार आणि अर्धशतकीय खेळी साकारणाऱ्या खेळाडूला तब्बल पाच हजाराचं पारितोषिक या स्पर्धेमध्ये शेवटच्या सामन्यापर्यंत राहतील. याची अनाउन्समेंट आम्ही पुन्हा एकदा करतोय. बारा बॉल आणि तीस धावा हे षटक या सामन्यामधलं फार क्रुशल षटक आहे, अतिशय महत्वाचं षटक. प्रिन्स फोटोग्राफी आमचे मित्र देवा पवा पवार वयाचे एक उत्तम फोटोग्राफर, या संपूर्ण स्पर्धेच्या गोड आठवणी त्याच्या कॅमे त्यांच्या कॅमेऱ्यामध्ये कैद होताना आपण पाहिल्या. त्यांचंही खूप चांगलं कॉन्ट्रीब्युशन या स्पर्धेत राहिलं आणि ते देखील वयाल गावाला बिलॉंग करतात, त्यामुळे त्यांचं देखील आम्ही मनापासून नक्कीच इथे कौतुक करू. आणि त्यांचा गावचा संघ मैदानामध्ये खेळतोय. तर बॉलिंग मार्कमध्ये त्याला या ठिकाणी गोलंदाजी मार्कमध्ये पाहत आहे खेळाडू वरुण भोईर, नवीन जोमाचा नवीन उमेदीचा young talent rising young star Deroli संघाचा हा खेळाडू वरुण आणि समोर असेल गणेश पवार. अभी नहीं तो कभी नहीं अशी कामगिरी आता गणेशलाही करावी लागेल, कारण आता दडपण वाढत चाललंय. आस्किंग रन रेट जो आहे या मॅच मधला तो पंधरा पूर्णांक शून्य शून्य वरती आलाय. सुरुवातीला आपण पाहिला अकरा पूर्णांक साठचा होता, आता पंधरा वरती आलाय. करंट रन रेट थोडासा डाऊन झाला, त्यामुळे थोडं घाई करा प्लीज.
फिल्डिंग टीम बारा तीस हे कॅल्क्युलेशन. फर्स्ट बॉल या ओव्हरमधला ओव्हर the stumps. पहिला चेंडू फुल लेंथ बॉल ड्राईव्ह करत असताना ऑन साईडला आता जास्तीत जास्त स्ट्राईक तेजसला स्वतःकडे ठेवावी लागेल. आणि या मॅचमध्ये जर का आता या ओव्हरमध्ये तेजसचा विकेट मिळाला तर मात्र पुन्हा एकदा दडपण दबाव तुम्हाला वयाल संघावरती वाढताना पाहायला मिळेल. कारण या मॅचमध्ये आपण आता पाहिलं तर ट्विस्ट निर्माण झालं. अकरा बॉल एकोणतीसचं समीकरण. क्रिकेटमध्ये आम्ही आपण नेहमी सांगत असतो अशक्य असं काही नाहीये. तुम्हाला तुमच्या करतर कर्तृत्वावरती विश्वास ठेवावा लागेल, नशिबापेक्षा कर्तृत्वावरती तुम्हाला विश्वास ठेवावा लागेल. तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी या सामन्यामध्ये विजयासाठी तुम्हाला कर्तृत्ववान खेळी साकारावं लागेल. हाफ ट्रॅकर फिरून मारला बॉलला रोहित शर्मा स्टाईलने, लॉंग अँड स्ट्रॉंग. हा धमाका तेजस देशमुखचा, सहा धावा षटकार. एकदा ट्विस्ट कमबॅक केला आता वयाल संघाने. शेवटचे दहा बॉल विजयासाठी तेवीस धावा असं हे समीकरण. मी मगाशी म्हटलं TEJAS DESHMUKH हा खेळाडू या सामन्याचा की प्लेअर आहे आणि त्याला जितका लवकर बाद करता येईल तेवढा प्रयत्न मात्र त्या डेरोली संघाला करावा लागेल. कारण मागच्याही सामन्यामध्ये चावणे संघाच्या विरोधामध्ये जे घडलं, ओमकार गावडे हा खेळाडू शेवटपर्यंत उभा राहिला, त्याने सामना फिनिश केला. तशी भूमिका आता साकारेल का TEJAS DESHMUKH हा खेळाडू हे पाहावं लागेल. नवीन खरं तर गोलंदाज आहेत या या ठिकाणी आता यंग टॅलेंट वरुण भोईर, वरुणला कमबॅक करायचा आहे. प्रत्येक खेळाडू त्याला मार्गदर्शन करतो. यंग खरं तर खेळाडूला मार्गदर्शन हे फार गरजेचं आहे. विकेट हवा आहे. दहा बॉल तेवीस असं हे समीकरण या मॅच मध्ये आलंय. सामना थोडासा आता आपण जर पाहिलं हाय व्होल्टेज होत चाललाय. दहा चेंडू तेवीस, वरुण सज्ज होतो पुन्हा एकदा. वन्स अगेन या बोला बीमर प्लस सिक्स, सामन्याची हवाच काढली आता तेजसने. लगातार दुसरा षटकार, Tejas Deshmukh he is on fire. चला वयाल संघाचे सर्व खेळाडू खेळाडू कक्षामध्ये बसा. आपण खेळाडू कक्ष सोडायचा नाहीये. बघा काही स्पर्धांमध्ये पॅनल्टी असते, आरडा ओरडा केली तरी पॅनल्टी असते. तुम्ही इथे खेळाडू कक्ष सोडू नका प्लीज. शिस्तबद्ध आयोजन आहे, त्यामुळे आपण इथे शिस्तबद्ध आयोजनाला आम्हाला सहकार्य करा. शेवटचे बॉल असेल मैदानाच्या आतमध्ये आपण पाहता या ठिकाणी दहा चेंडूमध्ये सोळा धावा, कारण फ्रीड बॉल होता मागचा आपण पाहिला बीमर प्लस सिक्स. पुढचा बॉल उघडा डोले पहानीट, पुढचा बॉल असेल फ्रीट आणि जर का पुढच्या बॉल षटकार आला तर मात्र अजयजी भागीत यांच्या वतीने तब्बल तीन हजार आणि स्वप्नीलजी राऊत माजी ग्रामपंचायत सदस्य वासंबे यांच्या वतीने दीड हजार म्हणजे साडेचार हजार पारितोषिक मिळेल TEJAS DESHMUKH या खेळाडूला आणि त्याहीपेक्षा सामना सोपा होईल वयाल संघासाठी.
अडचणी वाढत चाललेल्या आहेत. आता इथे खरं तर पैशांचा मोह या ठिकाणी आवरता येईल का तेजसला, किंबहुना आपला खेळ नॅचरल खेळ तो मैदानामध्ये करेल का हे पाहावं लागेल, कारण सामना जिंकणं फार महत्वाचं आहे. तेजस देशमुखसाठी फ्रीड बॉल आहे. इथे षटकार माझ्यापर्यंत करावाच लागेल कारण फ्रीड बॉल आहे. उडवला बॉलला आणि पाठवलाय सलग तिसरा, थ्री इन रो. अजयजी भागीत यांच्या वतीने तब्बल तीन हजार आणि स्वप्नील राऊत यांच्या वतीने तब्बल दीड हजार. क्या बात आहे, एकदा जोरदार डाव द्या तेजससाठी. सलग तिसरा पूर्णपणे झुकलाय वाया संघाच्या बाजूने. चला थोडं स्पीडअप करा प्लीज. नऊ चेंडूमध्ये दहा धावा, नऊ बॉल दहाचं समीकरण या मॅच मध्ये आलंय. सामना आपण जर पाहिला थोडासा एकतर्फा झाला. या तीन षटकारामुळे प्रचंड अडचणी वाढल्यात आता डेरोली संघाच्या खेम्यामध्ये. आणि याही वेळा आपण पाहताय का तर प्रचंड आक्रमण TEJAS DESHMUKH या खेळाडूच्या बॅटमधून पाहायला मिळाले. पाच षटकार त्याने मारले आणि तेरा बॉलमध्ये बत्तीस धावा वैयक्तिक त्याने केल्या या डावामध्ये. चांगली फलंदाजी साकारत असताना हा खेळाडू. नेक्स्ट बॉल पुन्हा फिरून मारलाय, अजून एक धमाका. शॉर्ट ऑफ लेन बॉल नटरंग स्टाईलने फिरून पाठवला लॉंग लेगच्या बाहेर, सीमा पार षटकार.
मराठी.
क्या बात आहे श्रीकांत डीजे. बघा फक्त आता तुम्हाला तीन बनवायच्यात, मग चार, आठ मध्ये चार, सलग चौथा षटकार अनस्टॉपेबल. कोण रोखेल या करता वादळाला मैदानाच्या आतमध्ये? TEJAS DESHMUKH नावाचं वादळ मैदानाच्या आतमध्ये गोंगावलंय आणि या वादळामध्ये आपण जर पाहिलं डेरोली संघाच्या विजयाच्या स्वप्न आता पूर्णपणे क्षणभंगूर झालेल्या आहेत. चार धावा बनवायच्या येणाऱ्या आठ बॉलमध्ये एकतर्फी लढत या ठिकाणी पाहायला मिळाली. बारा बॉल तीसचं समीकरण होतं आणि इथे आपण जर पाहिलं तर पहिल्या चार बॉलमध्ये जवळजवळ सव्वीस धावा खर्च केल्या गोलंदाज वरुण भोईर या खेळाडूने. यंगस्टर आहे, कमी अनुभव त्याच्याकडे आहे, परंतु जसजसा तो मोठ्या स्पर्धा खेळेल तितका तो मॅच्युअर्ड होईल आणि येणाऱ्या कालखंडामध्ये डेफिनेटली आपल्या संघासाठी चांगली कामगिरी करेल.
आठ बॉल आणि चार चं समीकरण आणि मैदानाच्या आतमध्ये चौदा बॉल अडतीस वरती खेळतोय TEJAS DESHMUKH हा खेळाडू. एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या खेळाडूसाठी. क्या बात आहे, कमालीची फलंदाजी राहिली. आठ बॉल चार, वरुणचं षटक अतिशय लांब लचक झालंय. वन्स अगेन पाचवा मारलाय, सलगचा पाचवा. क्या बात आहे, वेल फिनिश. चला आतमध्ये कोणीही जाऊ नका वयाचे प्रेक्षक, चला मैदान सोडा आपण. अजयजी भागीत साहेबांना विनंती असेल पण या मंचावरती आपल्या शुभ हस्ते पारितोषिक दिलं जाईल. स्वप्नील राऊत आपण देखील या. तब्बल साडेचार हजार, तीन षटकार, त्याने पाच मारले.
Roshan, man of the match सांगायची गरज आहे का?
आपल्या जनताला यायचं ना प्रॅक्टिसला, या दुरुवीरच्या बरोबर, दुरुच्या बरोबर यायचं. अजय भागीतचे तीन हजार हे घ्या आणि स्वप्नील राऊतचे दीड हजार.
अजय भागीत यांना विनंती असेल आपण व्यासपीठावर या. लागोपाठ तीन षटकारासाठी आपण पारितोषिक लावलं होतं, पण लागोपाठ.